पोलीस हेडक्वॉटर हेडक्वार्टर मध्ये जवळपास सहाशे चाळीस घरांचा प्रस्ताव हा राज्य सरकारकडं सादर करण्यात आला होता आणि त्याचा सातत्याने हा एक राज्य सरकारचा प्रतिनिधी म्हणून आमदार म्हणून या ठिकाणी आम्ही राज्य सरकारकडे करत होतो कर आणि दोन हजार अगदी एकवीस बावीसच्या काळापासून तर हा पाठपुरवठा आमचा चालूच होता आपण पाहिलं की माहिती सरकारच्या माध्यमातून या सहाशे चाळीस घरांच्या प्रकल्पाला मान्यता मिळाली आहे त्याच्यातला पहिला टप्पा तीनशे वीस घरांचा आणि त्याच्यामध्ये पोलीस हेडक्वॉर्टरचं असणारं एक कार्यालय हे आता पहिल्या टप्प्यामध्ये याचं काम सुरू होणार आहे त्याचं संपूर्ण म्हणजे अगदी कार्यालयीन प्रक्रिया पार पाडून वर्क ऑर्डर देखील झालेली आहे लवकरच आता राज्याच्या नेते मंडळींकडून याचं भूमिपूजन होईल आणि लवकरच आपल्याला कामाची सुरुवात देखील झाली आपल्याला पाहायला मिळणार आहे आणि मग असे महत्वाकांक्षी प्रकल्प आपण जर पोलीस पाहिलं तर पोलीस बळ जे असतं याच्यामध्ये कुठेतरी यांची सातत्याने जिल्ह्याचं ठिकाण आहिल्यानगर शहर असल्यामुळं इथं आपल्याला सातत्याने पोलीस दलाची एक मदत इथून कुठं लागेल तर तालुका स्तरावरती असेल बाहेर जिल्ह्यामध्ये असं सातत्याने पोलीस या ठिकाणी पाठवण्याचं काम होत असतं म्हणून त्यांची राहण्याची व्यवस्था कुटुंबासहित या हेडक्वार्टरमध्ये असते आणि त्याच्याकरता हे जर आपण पाहिलं तर सन एकोणीसशे सतरामध्ये आपण जर मागे पाहिलं तर एकोणीसशे सतरामध्ये हे उभं राहिलेलं आहे म्हणजे इंग्रजांच्या काळांमध्ये हे संपूर्ण वास्तू उभा राहिलेल्या होत्या पण त्या संपूर्ण मोडकळी झाल्या नादुरुस्त झालेल्या होत्या काही वेगवेगळे प्रकार दुःखद प्रसंग देखील त्या कुटुंबांना भोगावे लागले त्याच्यातनं एक दोन हजार एकोणीस साली काही एक अना वेगळा अनुचित प्रकार घडला एक आमची म्हणजे शालेय मुलीचं दुर्दैवी त्या ठिकाणी मृत्यू देखील शॉक शोकबस्त्याने झालेला होता म्हणजे अशा वेगवेगळ्या घटना ह्या घडत होत्या इथं ड्रेनेजची व्यवस्था असेल हे सगळ्या अडचणी देखील सातत्या निर्माण व्हायच्या मग पोलिसांचा कुठेतरी घरकुल झाला पाहिजे अशा प्रकारची आग्रही भूमिका आम्ही दोन हजार एकवीस बावीसच्या आर्थिक वर्षापासून शासनाकडे पकडली होती त्याचं पोलीस प्रशासनाने सातत्याने पाठपुरवठा केला पोलीस वतीनं तत्कालीन पोलीस अधीक्षक यांनी त्याचा प्रस्तावाचे सातत्याने पूर्णता करून तो शासनाकडे पाठवला होता आणि त्याचा पाठपुरावठा करून आज आपल्याला मान्यता मिळाली याच्यामध्ये आत्ताचे पोलीस अधीक्षक ओलासाहेब असतील असणारे आपले जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार विखे पाटील साहेब असतील राज्याचे उपमुख्यमंत्री अर्थमंत्री अजितदादा असतील आणि विशेष करून या ज्यांच्याकडं हे ग्रह खात आहे आणि ते राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब असतील हे सगळ्यांचं फार मोठं योगदान या संपूर्ण या कामामध्ये लागलेलं आहे आणि निश्चित लवकरच हे संपूर्ण काम पुढं घेऊन जाण्याचा प्रयत्न या ठिकाणी आमच्या वतीने केला जाईल पोलीस प्रशासन देखील या ठिकाणी मी त्यांचा आभार व्यक्त करतो की अशाच पद्धतीने आपण कुठंतरी विकासात्मक कामाला ज्यावेळेला हे संपूर्ण पोलीस प्रशासनाचं असतं त्याच्यामध्ये आपण जी भूमिका बजवली त्याबद्दल त्यांचे आभार व्यक्त करतो आता इथून पुढच्या काळामध्ये आपण तालुका स्तरावरती हे जे शिर्डीमध्ये उभं राहिलेलं आहे जामखेडमध्ये उभं राहिलेला आहे शहर हे जिल्ह्याचं ठिकाण आहे इथंच कुठंतरी त्याची कमतरता होती आणि ती आता कमतरता राज्य सरकारने भरून काढलेली आहे पोलीस सातत्याने जनतेचं संरक्षण करण्याचं काम करत असतात पण त्यांना कुठंतरी आपण दुर्लक्षित राहिलो का अशा प्रकारचा प्रश्न अनेक आमच्या कर्मचारी बांधवांना वाटायचा पण आज कुठेतरी ती कमतरता राज्य सरकारच्या वतीने महायुतीच्या माध्यमातून या संपूर्ण नेते मंडळींनी भरून काढले त्यामुळे राज्य सरकारचे पालकमंत्र्यांचे या सगळ्याच मंडळींचे मी अंतकरणापासून आभार व्यक्त करतो